मला तर दिवशी बोलायचंय ना एकशायला लागतंय ते नंतर दाखवणारच ना काय मला माहित नाहीत काय ते काय आहेत ते हा असू दे बोला आरक्षण बद्दल चांगली भूमिका घेतली मुलांची डोके बोलत होते किंवा राजकीय डोके कोणतरी बोलत होते तर ते आता आज आमचे चारशे बांधव यामध्ये तर अण्णासाहेब पाटलापासून आता जावडेकर पर्यंत विनायक रोमिटी पर्यंत सगळ्यांनी आत्महत्या करावं त्यांना मराठा समाजासाठी त्यात कोण लोक बसतात नाही आज समाज काय जगतोय आम ते आमच्या आम्हाला अवस्थेत माहिती आहे गरीब <coughs> काय असते ते आम्ही बघतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ते करणं चुकीचं होतं की कोणतरी राजकीय ह्याच्या पुढे डोके भरतोय किंवा आरक्षण हे कशाला मी जे सांगतोय ना तुम्हाला आता पूर्ण ऐकून घ्या मी जे आज बोललोय ना तुम्हाला आज नाही समजणार अजून काळ जाऊ देत हे विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत कळेल का आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल म्हणजे जनांगे पाटील आहेत ना त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल माझी त्यांच्या लढाईचा विषय वेगळा आहे पण ज्यांना तो राजकीय दृष्ट्या वापरायचा आहे कळलं का ते ह्यातन या गोष्टी साधून घेत आहेत ह्या नीट समजून घ्या पाहिल्या समजत मी काय म्हणतो तुम्हाला मी आज काय म्हंटल महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये प्रगत राज्य बरोबर बर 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 आहे कोणालाही आरक्षणाची गरज नाहीये इथल्या मराठी मुलींना बरोबर शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात ना आपण दोन वेगवेगळे म्हणून मी सांगतो तुम्हाला आता या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासन दिली आतापर्यंत मागे मोर्चे निघाले होते एकदा बरोबर साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते बरोबर काय झालं त्याचं पुढे काय झालं त्याचं एक्झॅक्टली माझं हेच तुम्हाला आहे हे जे तुमच्या तोंडाला पानं पुसतायत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेत आहेत यांच्या सावध राहा साहेब आम्ही सावध राहत आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जे काय समजा आता आमची ओबीसी पन्नास टक्केच्या हातूनची मागणी आहे ऐकायक तुमचं आम्ही म्हणणं मान्य ऐकलंय आमचं म्हणणं पन्नास टक्केच्या हातूनची आमची मागणी आहे तर ह्या ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीनं काय आमच्यासाठी मी तुम्हाला एक मिनिट ज्या वेळेला जनांके पाटील उपोषणाला बसले होते तेव्हा मी आलो होतो तिकडे मी काय म्हंटल होतो तिकडे तुम्ही जी मागणी करताय ही होणार नाही हे लोक होऊ देणार नाहीत यांच्या मनामध्ये फक्त तुमची माथी भडकवणे संघर्ष घडवणे यातनं हातामध्ये मत मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडलात तरी चालेल तेच करतायत समजा कुठेतरी आता आक्रमक भूमिका घेतल्या शिवाय मला एक गोष्ट सांगतो उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही आपली मराठी मुलं आपल्या मराठी मुली आपला शेतकरी ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात हे जे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत कोण लोकसंख्या वाढवत आहे इथे जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होत आहेत हजारो कोटीचे टेंडर्स काढले जातात हजारो कोटीची बरोबर तो सगळा पैसा तिकडे जातोय का कारण लोकसंख्या वाढली आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे जो आपल्या मराठी मुला मुलींवरती पैसा खर्च व्हायला पाहिजे जो त्यांच्या शिक्षणावरती व्हायला पाहिजे जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत मी तुम्हाला काढून दाखवतो त्या त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला महाराष्ट्रीयन लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून म्हणजे ह्यांची इथपर्यंत हिंमत होते की मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत कुठे उपलब्ध होत आहेत काहीच माहिती नाहीये माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे असाच मी सांगतोय तसाच की आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत शिक्षणाच्या संधी शिक्षणाची संधी कुठे कुठे उपलब्ध आहे ते आपल्या मुलांना माहितीच नाही आहे ते आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही तुम्हाला मागचं आंदोलन माहिती आहे मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो रेल्वेचं आंदोलन माहिती आहे तुम्हाला कशासाठी आंदोलन झालं होतं ते नोकऱ्या कुठे होत्या महाराष्ट्रात जाहिराती एवढ्या होत्या युपी बिहारला म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातल्या नोकऱ्या कळत आहेत पण तुम्हाला कळत नाहीयेत ने ने। दिशे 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 अरे बाळा मी सांगतोय मी तेच सांगतोय तुम्हाला उद्या ओबीसी असू देत दलित असू देत मराठा असू देत आपल्या कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही महाराष्ट्रात आजच्या परिस्थिती आजच्या परिस्थितीमध्ये मी तुम्हाला आजच्या परिस्थिती पूर्ण आहे का आजच्या आजच्या परिस्थितीमध्ये आजच्या परिस्थितीमध्ये ही सगळी मंडळी ही सगळी मंडळी तुम्हाला तुमचा फक्त वापर करून घेतील नाही मी तुम्हाला आता सांगतोय हे पुढचे साडेतीन महिने ना ऐकून ही साडेतीन हे पुढचे साडेतीन महिने आहेत ना आजपर्यंत मराठा युवकांचा सर्व पक्षीय नेत्यांनी पुढे निराश करण्याने आजपर्यंत फक्त मराठवाडा असेल पश्चिम मराठा असेल फक्त उपयोग करून घेतला शंभर टक्के

मी तुम्हाला ते अहो त्याच्या अगोदरच मी ज्यावेळेला येत होते ना जरांगे पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पुसतील आणि पाठवून देतील म्हणूनच या सगळ्या या सगळ्या लोक या सगळ्या लोकांची अरे मी सगळ्यांबरोबरच आहे असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटते महत्वाचं आहे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत आमच्या घर आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचं ते तुम्ही का मला जरा बोलू द्याल त्यांच्याशी बरोबर आहेत कुठे जालना माझा आता दौरा आहे सिरे जालनाला जाईल उद्या मी तुळजापूरला उद्या संध्याकाळी संध्याकाळी बरं मला जरा फोन दे त्यांचा मी त्यांच्याशी बोलून घेतो

हे बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहिती हो माहिती माहिती आहे ना बरोबर ना हे सगळं त्यांना माहिती आहे ना मग हे का नाही केंद्रात बोलत आत्ता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली म्हणजे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंडाला पानं पुजणार आणि घोषणा माझ्या बाहेर आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा <coughs> होता की इथे कोणतरी राजकीय भडकवते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणीस ऑगस्टला आमची भूमिका कष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होता असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच कसा नाही हे या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा लो जे लोकसभेला झालं ना तेच त्यांना वाटतंय विधानसभेला होणार असं त्यांना वाटतंय ना त्यांना त्याच्यासाठी सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माथी भडकवली जातील ती हे बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात बाकी ते ओबीसी ना शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये म्हणूनच मी तुम्हाला सांगतो या सगळ्या या सगळ्या याच्यामध्ये मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं का काय याच्यात मार्ग नाही तो तर काढू आपण आजपर्यंत काय झालं बघा मला मला जर समजा तुम्ही विचाराल ना ते बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार बरोबर की नाही मला मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेणं नाही समजलंय माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे तुम्हाला मी परत तुम्हाला सांगतोय महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलेन तेच बोलतील तुमच्याशी मी परत तुम्हाला तेच सांगतोय तुम्ही माझ्यावरती हा दबाव नकार टाकू मला त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे समजलं जसे सुक असतील तर पाणी पिऊन घ्या हा